रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या पुष्पावंती यूट्यूब चॅनलवर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. लोहारा ग्रामपंचायतीच्या शाळेत स्वर्गीय वसंतराव नाईक जयंती उत्साहात साजरी. राठोड यांचा सेवानिवृत्त सत्कार व लोहारा येथील माजी सरपंच वसराम गबा राठोड यांचा वाढदिवस लोहारा इजारा ग्रामपंचायत येथे साजरा करण्यात आला. पुसद प्रतिनिधी. तालुक्यातील लोहारा ग्रामपंचायतीच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सोबतच सेवानिवृत्त शिक्षक राठोड यांचा त्याप्रसंगी ग्रामपंचायतीच्या हद्दीतील गावकऱ्यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम दिनांक 1 जुलै 2025 रोजी सकाळी 9:30 वाजताच्या दरम्यान घेण्यात आला. सरपंचांच्या हस्ते परिसरात वृक्षारोपण देखील करण्यात आले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करण्यात आले. त्यावेळी लोहारा इजारा येथील ग्रामपंचायतीचे सरपंच वसराम राठोड यांचा जन्मदिवस गावकऱ्यांनी साजरा केला. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेतील मुख्याध्यापक के. बी. राठोड यांचा सेवानिवृत्तीनिमित्त निरोप समारंभ कार्यक्रम घेण्यात आला. तसेच सरपंच राठोड यांच्या हस्ते शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी मुख्याध्यापक के. बी. राठोड, बबन म्हस्के, पोलीस पाटील धम्मदीप पाईकराव, गावचे सरपंच सुदाम चिरंगे तसेच राजेश डोले उपस्थित होते. त्याशिवाय कार्यक्रमाला उपसरपंच धनसिंग चव्हाण, विजय राठोड, पवार सर, आळे सर, अंधारे सर, पांडुरंग चव्हाण, संतोष आळे, एकनाथ गुळवे, पवन जाधव, विनोद चव्हाण, विशाल कांबळे, कैलास चिरंगे, गोपाल चव्हाण, पुष्पवंती न्यूजचे संपादक शबीर शेखसह आदी गावकरी प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या दरम्यान लोहारा येथून पंढरपूरकडे निघालेल्या भाविकांचे गावकरी मंडळीसह सरपंचांच्या हस्ते निरोप देण्यात आला.
आणि त्यांच्याकडून आजचे हे काही जे जे लहान चिमुकले आहेत, यांच्यातून उद्याला कदाचित यांचं भविष्य चांगलं उज्ज्वल जर त्यांनी हे केलं समोर चालून, तर कदाचित उच्च पदावर पण जाऊ शकते. आता शिक्षक म्हणजे काय राहतो? आपल्या या भारताची प्राचीन एक संस्कृती आहे. गुरु, शिक्षक म्हणजे गुरु आहे आणि त्या गुरु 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 आपल्या शिष्याला जे काही शिक्षण देतो, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची कसर ठेवत नसतो. आणि त्यानुसार सरांनी त्यांना जसं जमते, त्यांना जेवढं देता आलं तेवढी त्यांनी या योगदान आपल्या ग्रामपंचायतच्या शाळेला दिलेलं आहे. तर आपण काय आज इथे त्यांचं कार्य संपलं नाही म्हणून आपण त्याला स्वल्प विराम आहे म्हणून, कारण काय त्यांचं आणखी समोर कार्य आहे, सामाजिक कार्य पण त्यांचे आहे. तर आजच्या या शुभदिनी आणि सराच्या सेवापूर्तीच्या दिवशी एक मी सांगतो की सरांचं जे भावी आयुष्य आहे, भावी कर्तव्य आहे, त्यांच्यामध्ये त्यांना त्यांच्या कर्तव्यामध्ये वृद्धिंगत हो. त्याचबरोबर मी सरांचे जे काही अर्धांगिनी ताई आहेत, त्यांना पण मी.